जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।
Khadki Samacharमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष माननीय कल्याण डांगोडे साहेब आहे, यांच्याशीच विचार चर्चा करूया. वैजापूरचा विकास आणि आमदार बोरनारे, भारतीय जनता पार्टीने किती प्रमाणात काम चालू केलेलं आहे, किती जोराने काम चालू आहे, याबद्दल आपण माननीय कल्याण डांगोडे साहेबाशी बोलूया. अ, डांगोडे साहेब, आपलं खडकी समाचारमध्ये स्वागत आहे. डांगोडे साहेब, मला एवढं सांगा की वैजापूर तालुका आणि इथले उमेदवार अ, माननीय प्राध्यापक अ, रमेश बोरनारे साहेब यांच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं?
दोन हजार एकोणवीसला भारतीय जनता पार्टी शिवसेनाची युती होती आणि त्या युतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक रमेश बोरनारे प्रचंड अशा मताधिक्याने म्हणजे तालुक्या विधानसभेमध्ये इतिहास झाला आणि बोरनारे सर निवडून आले. पण त्यानंतर उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या निर्णयामुळं त्यांना महाविकास आघाडी सरकारमध्ये जावं लागलं. परंतु जसे महाराष्ट्राचे हाल झाले तसे आमच्या या विधानसभेचे हाल झाले. अडीच वर्ष त्या त्या कालावधीमध्ये काही विकास नव्हता, परंतु गेल्या हे शिवसेनेमध्ये झालेले बंड आणि मुख्यमंत्रीपदी एकनाथजी शिंदे साहेब यांची जे विराजमान झाल्यानंतर वैजापूर तालुक्यामध्ये प्रचंड अशा निधीचा ओघ झाला. त्यामध्ये रस्त्यासाठी, सिंचनासाठी, वैजापूर नगरपरि नगर परिषदेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी विविध योजनांसाठी, पाणी पुरवठा योजनासाठी अशा विविध जर योजनांचा जर आपण टोटल मारली जवळपास तीन साडेतीन हजार कोटीचा निधी या वैजापूर तालुक्यामध्ये आला. आणि विशेष म्हणजे गेल्या पस्तीस वर्ष आम्ही जे विरोधी पक्षामध्ये आमदार असायचा त्यामुळे तालुक्यात खूप मोठा बॅकलॉग तयार झाला होता. म्हणजे रस्त्याचे प्रश्न होते, सिंचनाचे प्रश्न होते. त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न जो प्राध्यापक आमदार रमेश बोरनारे यांनी हाती घेतला तो म्हणजे रस्ते जुळवणी. आणि त्यांनी जवळपास संपूर्ण रस्ते आज व्यवस्थित डांबरीकरण केले आणि जवळपास रस्त्यासाठी साडेसहाशे कोटीचा निधी या तालुक्यामध्ये आलेला आहे. त्यामध्ये आमचे मंत्री माननीय भागवतजी कराड साहेब यांनीही नाबार्ड अंतर्गत जवळपास अडुसष्ट अडुसष्ट कोटी रुपयाचे रस्ते त्या काळामध्ये आपल्याला दिले. त्यामुळे दोन्हीही शिवसेना भाजप युतीने मिळून या विधानसभेचा विकास कसा होईल, संपूर्ण नागरिकांचं जीवनमान कसं उंचावण्यात येईल याकडे लक्ष दिलेलं आहे.
अ, सर, जसं आता म्हटलं, विरोधकाचं म्हणणं आहे की लासूर गाव आणि वि- याच्या विकासाबद्दल आपण काय बोलणार?
लासूर सर्कलच्या विकासाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं तर रस्त्याचेच जास्त मोठा प्रश्न होता. जरी आमच्याकडून आता लासूर सर्कलमधून समृद्धी महामार्ग गेला, हा जुना नागपूर मुं मुंबई हायवे गेला, परंतु जे गावाअंतर्गत रस्ते होते, जसे आता समजा आमच्या करंजगाव ते गारज हा रस्ता खराब होता. त्याचप्रमाणे जळगाव फाटा ते खिर्डी हा रस्ता खराब होता. लासूर गावून आपल्याला जांभरख्या जांभरखेड्याकडे जायचं तो रस्ता खराब होता. तर शिवराईहून आपल्याला साधं इथं पाच किलोमीटरवर कनक सागर जायचं तो रस्ता खराब होता. शिवराईहून आपल्याला परसोडा जायचं तर हाही रस्ता खराब होता. परसोड्याहून खंडाळा जायचं तोही रस्ता खराब होता. तर ह्या सगळे रस्ते ह्या अडीच वर्षातच झाले असं कोणीही म्हणत. आता विकास नाही झाला असं म्हणायचं तर ज्याचा त्याचा चष्मा असतो. आपण जो चष्मा घातला त्याप्रमाणे आपल्याला समोर कलर दिसतो. अगर कोणाला तो समोर दिसतच नसेल तर त्याला आपण काही करू शकत नाही. परंतु रस्त्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये सुटला. आणि महत्त्वाचा आमच्या ह्या सर्कलमध्ये शिवना टाकळीचं पाणी आणण्याचा मोठा प्रश्न आहे आणि त्याची सुसुधारित प्रमा करण्यासाठी सरांनी प्रयत्न केला आणि जवळपास चारशे कोटीचा निधी त्या कामासाठी उपलब्ध होतोय. ही खूप मोठी गोष्ट आहे. जवळपास चाळीस खेड्यांचा विकास म्हणजे पूर्ण इरिगेटेड खडे खेळे या माध्यमातून होतील. त्यामुळं इरिगेशन आणि लाईटचा प्रश्न महत्त्वाचा होता, पण आज चांगल्या प्रकारे लाईट शेतकऱ्यांना दिवसाही लाईट मिळते. असे हे महत्त्वाचे प्रश्न सोडवले. आता विकास याच्यापेक्षा कोणता असतो हे तुम्ही विरोधकांना विरोधकांनाच विचारा.
अ, सर, भारतीय जनता पार्टीमध्ये थोडंफार अ, चलबिचल होत आहे, याच्याबद्दल आपण काय बोलणार? आपण जिल्हा उपाध्यक्ष आहात, याबद्दल आपण काय बोलणार?
कसं आहे, भा भारतीय जनता पार्टीचे दोन मोठे नेते म्हणजे शीघ्र नेते जे नंबर एकला आमचे एकनाथराव जाधव असतील ते आता अपक्ष लढतायत. नंबर दोनचे जे डॉक्टर दिनेश परदेशी हे उबाठा गटात जाऊन उमेदवारी करतायत. तर त्या त्या पक्षामध्ये काम करताना काही कार्यकर्त्याची अटॅचमेंट, व्यक्तिगत अटॅचमेंट असती, तर त्यांच्याबरोबर काही कार्यकर्ते गेले असतील, परंतु भारतीय जनता पार्टीची विचारधारा मानणारा कार्यकर्ता मतदार काही सोडून गेलेला नाही. आजही प्रत्येक गावातला बूथ लेवलचा कार्यकर्ता, सर्कल लेवलचा कार्यकर्ता संपूर्ण जागेवर, तुम्ही प्रवेशाची लिस्टही बघा. त्यामुळं कार्यकर्ते काम करायला तयार आहेत. बोरनारे सरांशी सरांनी केलेल्या विकासावर त्यांची स विकासावर त्यांचा विश्वास आहे. आणि यापुढेही जर आपण जो चाळीस वर्षाचा विकासाचा दुष्काळ पाहिला, म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्याची हीच भावना आहे की आता कुठंतरी सुरुवात झाली आहे आणि स्टॉप व्हायला नको, म्हणून कार्यकर्ता युतीसोबत आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हरिरीनं प्रत्येक सभेमध्ये, प्रत्येक घरोघरी जाण्यामध्ये, सगळ्या मतदाराशी संपर्क करण्यामध्ये अग्रेसर आहे. आणि तुम्हाला कुठे दिसलं नाही याचं सांगा आम्हाला, तर आम्ही त्या ठिकाणी दुरुस्ती करू. अजून चार दिवस आहे, परंतु सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि बोरनारे सरांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करतात.
जनतेला काय आव्हान करणार आपण?
राज्यामध्ये माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अडीच वर्षामध्ये सर्वसामान्य महाराष्ट्राच्या विकासासाठी, जना जनतेसाठी, नागरिकांसाठी वेगवेगळे निर्णय घेऊन या तिघांनी जे मोठे मोठे क्रांतिकारी निर्णय घेतले, त्याच्यामध्ये व्यक्तिगत लाभाची योजना असतील, सिंचनाची योजना असतील. महत्त्वाचं म्हणजे आता आपली मराठवाडा सिंचन करण्यासाठी त्यांनी खालून दमनगंगा उल्हास खोऱ्यातून आपल्याला चोपन्न टी एम सी पाणी द्यायचं कबूल केलं आहे आणि ती ग्रीड पण आता मंजूर होती. आणि अशा वेळेस जर आपण काही चुकीचा विचार केला, आपलं हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार आहे आणि इथं जर आपला आमदार नसला तर पुढं पुन्हा त्या दुष्काळाच्या छायेत आपल्याला, विकासाच्या दुष्काळाच्या छायेत आपल्याला जावं लागेल. म्हणून वैजापूर विधानसभेतील सर्व जनतेला कळकळीची विनंती आहे की पुन्हा एकदा आपण युतीच्या पाठीमागं, माननीय फडणवीस साहेबांच्या पाठीमागं, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या पाठीमागं उभं राहून आमदार रा प्राध्यापक रमेशजी बोरनारे सर यांना प्रचंड अशा मताने आपण विजयी करावा.
धन्यवाद वाकडे साहेब, आपण खूप चांगला वेळ दिला आहे आणि जनतेला पण खूप आव्हान चांगलं केलेलं आहे आणि आमचं पण प्रयत्न हेच राहणार आहे की जन जास्तीत जास्त विकासाची धुरा लोकांपर्यंत पोहोचणं हेच आमचं उद्देश आहे. धन्यवाद.
कैंसर के सामने जहां हर पल महत्वपूर्ण होता है, वहां एक ऐसी जगह है जो सहानुभूति, समर्थन और संवेदना प्रदान करती है. आपका स्वागत है उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में, जहां हम सहानुभूति और विशेषज्ञता के साथ देखभाल को नया रूप देते हैं. यहां हमारी समर्पित चिकित्सा पेशेवरों, योगदानकर्ताओं और देखभालकर्ताओं की टीम अपने रोगियों के जीवन की गुणवत्ता को बढ़ाने के लिए दिन रात मेहनत करती है. यह सिर्फ रोग का इलाज करने के बारे में नहीं है, यह समझने के बारे में है कि सफर क्या है. हम संकट समाधान देते हैं और समय को बेहतर बनाते हैं. दर्द प्रबंधन से लेकर भावनात्मक समर्थन तक हम अपनी सेवाएं प्रत्येक व्यक्ति और उनके परिवार की विशेष आवश्यकताओं के अनुसार व्यवस्थित करते हैं. हमारे संपूर्ण देखभाल दृष्टिकोण में चिकित्सा देखभाल को कला और संगीत जैसी थेरेपियों के साथ जोड़कर एक समर्थनमय वातावरण प्रदान करता है, जहां उपचार की प्रक्रिया फलने की संभावना होती है. पेशेंट केयरगिवर, हमें उम्मीद पैलिएटिव कैंसर केयर सेंटर में इलाज ही नहीं, एक समुदाय मिला जो हमारी समझता है और परवाह करता है. हमारी स्थानीय उपलब्धियों में स्थान हमारी स्थिति को शांति और समृद्धि देने वाली एक संबल परिसर है. हर पल को महत्व देने के हमारे मिशन में शामिल हों.
साथ में हम कैंसर से जूझ रहे लोगों को आशा, गरिमा और समर्थन प्रदान कर सकते हैं। साथ में हम बदलाव ला सकते हैं।
जिनसे है आप बेखबर, दिखाएंगे हम वो खबर। Khadki Samachar अब नए अंदाज में।